नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणातले चाणक्य म्हणून ओळखले जाणारे देवेंद्र फडणवीस नगरसेवकापासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदापर्यंत येऊन पोहोचलाय. त्यांचा हा राजकीय प्रवास अनेकांना माहीत आहे, मात्र त्यांच्यावर राजकारणाचे संस्कार कसे झाले, त्यांच्या घरचं वातावरण कसं होतं आणि त्यांच्याच कुटुंबात होऊन गेलेले दोन दिग्गज नेते यांच्याबद्दल अनेकांना माहीत नाही. याविषयीचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. देवेंद्र फडणवीस यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तर साली नागपूरमधील ब्राह्मण कुटुंबात झाला. कुटुंबामध्ये जनसंघाचं वातावरण होतं. वडील गंगाधर फडणवीस जनसंघाचे मोठे कार्यकर्ते होते. आणीबाणीच्या काळात त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. त्यावेळी फडणवीस ज्या शाळेत शिकत होते त्या शाळेच्या नावात इंदिरा गांधी होतं. त्यामुळे त्यांनी ती शाळा सोडून सरस्वती विद्यालयात ऍडमिशन घेतलं. पुढे गंगाधर फडणवीस विधान परिषद सदस्य झाले. विदर्भातल्या राजकारणातला मोठा चेहरा म्हणून प्रसिद्ध होत असतानाच त्यांचं कॅन्सरने निधन झालं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस अवघ्या सतरा वर्षांचे होते. वडील गेल्यानंतर त्यांनी देखील जनसंघाचं काम हाती घेतलं. वडिलांबरोबरच राजकारणाचं बाळकडू त्यांना त्यांच्या काकूंकडून देखील मिळालं. जनसंघाच्या ज्येष्ठ नेत्या शोभा फडणवीस या त्यांच्या काकू होत्या. गंगाधर फडणवीस गेल्यानंतर शोभा फडणवीसांनी त्यांचं काम पुढे नेलं. त्या चंद्रपूरमधील सावली मतदारसंघातून चार वेळा आमदार म्हणून निवडून देखील आल्या. तर एकोणीसशे पंच्याण्णव साली त्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री देखील झाल्या. दरम्यानच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी नगरसेवक म्हणून चांगलं काम केलं आणि पुढे ते आमदार म्हणून देखील निवडून आले. वडील गंगाधर फडणवीस आणि काकू शोभा फडणवीस या दोघांकडूनही देवेंद्र फडणवीसांवर राजकारणाचे संस्कार झाले. यातूनच ते बावीसाव्या वर्षी पहिल्यांदाच नगरसेवक झाले. फडणवीस कुटुंबाचं राजकारणात असलेलं प्रस्थ पाठीशी असल्यामुळे त्यांचा सुरुवातीचा राजकीय प्रवास सुकर झाला. मात्र त्यानंतर आमदारकीपासून ते मुख्यमंत्री पदापर्यंतचा हा सर्व जो काळ होता तो देखील तेवढाच खडतर आणि त्यागाचा राहिला. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.